नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सोपान काळे सीडसो ऍग्रो इंडियातर्फे आपलं परत परत एकदा सहर्ष स्वागत करतो. तर आज आपण वॉटरमेलनच्या प्लॉटवर आलेले. हा पूर्ण प्लॉट सीडसो ऍग्रो इंडियाच्या पूर्ण शेड्यूलवर ट्रेड करत आहोत. या प्लॉटचा आज रोजी वेळ जे आहे ते फक्त 20 दिवस आहे. 20 दिवसामध्ये या झाडाची तुम्ही हाईट बघू शकता, जवळपास 50 सेंटीमीटर पर्यंत त्यांनी लेंथ टाकलेली आहे. त्यानंतर इथून फुटवा करून एकदम निरोगी आणि ज्या सब लाईन असतात ज्याला वॉटरमेलन लागतं त्या सुद्धा काढायला चालू केलेले आहे. आणि आता कुठेतरी फ्लावरिंग सुद्धा येण्याच्या मागे. तर वेल बघू शकता आपण, प्रत्येक वेल हा 50 सेंटीमीटरच्या जवळपास डेव्हलप झालेला आहे. हा तर 60-70 पर्यंत गेलाय. याचं कारण फक्त काय, तर सीडसो ऍग्रो इंडियाचे जे स्पेशालिटी फर्टिलायझर आहे जे आम्ही स्पेन सारख्या देशांमधून इम्पोर्ट करतो. तर आपण सीडसो ऍग्रो इंडियाचं इथं जे शेड्यूल फॉलो केलेले आहे ते शेड्यूल काय आहे तर ते जाणून घेऊया. 20 दिवसामध्ये या प्लॉटला सर्वप्रथम जे ड्रिंचिंग केलेली आहे ते बायो फर्टिलायझर 5 लिटर एकरी, ज्याचं नाव आहे धमक. त्यानंतर आम्ही या प्लॉटला जे दिलेले आहे फवारणीतून झिंक कॅल्शियम बोरॉन. त्यानंतर या प्लॉटला आम्ही आता 14-48-0 दिलेले आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, जेव्हा रोप छोटं होतं त्यावेळेस आपण 500 ग्रॅम एकरी 0-33-65 प्लस कॉपर असलेला जो आमचा प्रोडक्ट आहे त्याची ड्रिंचिंग केलेली आहे. त्याच्यानी काय झालं तर जे छोटं रोपटं असतं त्यावेळेस त्याच्यात कॉपर असल्यामुळे त्याला संरक्षण भेटतं मुळीसाठी, म्हणजे विल्टिंगला बळी पडत नाही, झाड लवकर डेव्हलप होतं, झाडाचा खोड एकदम जाड होऊन ब्रांचिंग करायला चालू करतं आणि त्याला संरक्षण भेटतं लहान अवस्थेमध्ये. म्हणून त्यावेळेस आम्ही 0-33-65 500 ग्रॅम प्रति एकर ड्रेंचिंग केलेलं आहे बायो फर्टिलायझर नंतर. त्यानंतर या प्लॉटला कॅल्शियम झिंक बोरॉनचा स्प्रे केला. त्याच्यानंतर आता 14-48-0 गेलेले आणि आता या प्लॉटला आम्ही 0-42-47 देणार आहोत. तर ह्या पद्धतीने सीडसो ऍग्रो इंडिया काम करते. सीडसो ऍग्रो इंडियाकडे सर्व प्रकारचे स्पेशालिटी फर्टिलायझर अवेलेबल आहेत. एकदा सीडसो ऍग्रो इंडियाचे जे आयात केलेले जे फर्टिलायझर आहे ज्यामध्ये आम्ही गुणवत्ता आणि क्वालिटी, गुणवत्ता सोबतच क्वालिटी खूप महत्त्वाची आहे, कारण खताच्या गुणवत्तेसोबत तुम्ही जर मार्केटच्या प्राइस बघितल्या तर लोकांच्या काही कंपन्यांच्या प्राइस हाय, काही कंपन्यांच्या प्राइस लो असतात. यावर खताची निवड न करता क्वालिटी सोबत जायला हवं असं मी सध्या सांगेल. सीडसो ऍग्रो इंडियाचे प्रोडक्ट सगळीकडे उपलब्ध आहेत. सीडसो ऍग्रो इंडियाला फार्मर्स आणि डीलर्सकडनं भरभरून प्रतिसाद मिळतोय. सीडसो ऍग्रो इंडियाचं एकही प्रोडक्ट आपण वापरलं तर तुम्हाला त्यानंतर सीडसो ऍग्रो इंडियाच्या गुणवत्ता आणि क्वालिटीबद्दल कळेल. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की एकदा तुम्ही सीडसो ऍग्रो इंडियाच्या शेड्यूलसाठी आम्हाला 9226325120 या नंबरवर हाय करा किंवा मेसेज करा, तुमच्या पिकाचे फोटो पाठवा, आम्ही तुम्हाला नक्की शेड्यूल देऊन तुमच्या प्लॉटवर प्लॉट व्हिजिटसाठी येऊ. धन्यवाद.